जीएसटीचा मिठाई व्यवसायावरती कसा परिणाम झालेला आहे जाणून घेऊयात.
जीएसटी लागू होऊन आज एक महिना पूर्ण झालेला आहे. मिठाईवरती पाच टक्के जीएसटी लागलाय तर फरसाणवरती बारा टक्के जीएसटी लागलाय. गेल्या महिन्यामध्ये काय परिणाम झाला जीएसटी नंतर लागू झाल्यानंतर मिठाईच्या दुकानामध्ये, हे आपण जाणून घेणार आहोत. मी मिठाईच्या एका दुकानामध्ये आहे. खरं तर तुम्हाला हा जो पेढा आहे हा खरेदी करायचा असेल तर तुम्हाला गेल्या महिनाभरापासून पाच टक्के जीएसटी जो आहे तो द्यावा लागताय. तर दुसरीकडे फरसाण खरेदी करायचं असेल तर तिथे देखील तुम्हाला बारा टक्के जीएसटी द्यावा लागतोय. आपल्यासोबत एक ग्राहक आहेत, तुम्ही काय खरेदी केला आणि किती टक्के जीएसटी त्याला लागला?
मी कला कलाकंद आणि मिठाई खरेदी केलेली आहे.
हम्म,
त्याच्यावर पाच टक्के जी एस टी आहे.
हम्म.
खरं तर खाण्यापिण्याच्या वस्तूमध्ये जी एस टी नको होता, कारण घेताना आपण तो विचार करत नाही, पण किंमत वाढलेली असल्यामुळे नंतर मग बिल देताना आपल्या लक्षात येतं.
हम्म. हम्म, हम्म,
खाण्यापिण्यावर नको पाहिजे होतं जी एस टी.
हम्म. एका महिनाभरानंतर तुमच्या दुकानामध्ये काय बदल झालेत? ग्राहक कमी झालेत किंवा कसा एकंदरीतच परिणाम झाला?
नाही, ग्राहकमध्ये थोडाफार ते विचार करण्यामध्ये फरक पडतोच पडतो. जेव्हा पहिले माणूस जर एक अर्धा किलो घेत होता तर आता तो पावशेर घेऊ राहिलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि फरसाणवरती बारा टक्के वाढल्यामुळे काय आहे, थोडंसं पर्चेसिंगवरती फरक पडलेला आहे.
बर.
तर कस्टमर लोक विचारतात दुकानामध्ये एवढं फरसाणवरती कसं काय वाढलेलं आहे रेट.
हम्म, हम्म.
तर माझी विनंती होती का याच्यावरती जर थोडं कमी केलं असतं तर ते चांगलं झालं असतं.
हम्म, हम्म. आणि बाकी सॉफ्टवेअर वगैरे सगळ्याच्या अडचणी येत होत्या त्या सगळ्या दूर झाल्या किंवा जे प्रश्न तुमच्या समोर होते?
सॉफ्टवेअरच्या अडचणी येत होत्या नाही नाही जे काय होतं सॉफ्टवेअरमध्ये जे अपडेट करायचे होते त्याच्यामध्ये काही ना काही अडचणी होत होत्या, ते आता सगळे हे पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही सगळं सॉल्व्ह केलेलं आहे ते.
बर बर.
हां,
पण आता पूर्णपणे जीएसटी तुम्हाला समजला आहे का की आणि ग्राहकांचे प्रश्न जे आहेत त्याला उत्तर देण्यासाठी तुम्ही हे झाला?
जीएसटी आता पूर्ण नाही, आता कसं आहे आम्ही तर समजून गेलेलो आहे आणि गिरायकालाही आम्ही कन्व्हिन्स करतो त्याच्यामध्ये का असं असं म्हणजे दोन याच्यामध्ये फरक पडलेला आहे.
हम्म.
मिठाईमध्ये पाच टक्के आहे आणि फरसाणमध्ये बारा टक्के आहे.
हम्म, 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 हम्म.
हां.
अ, निश्चितच हे अ, मिलन मिठाई जे दुकान आहे औरंगाबादमधले त्याचे मालक होते आणि एकंदरीतच आपण पाहिला तर ग्राहक जो आहे तो या ठिकाणी अ, त्याचं म्हणणं आहे की जीएसटी जो आहे तो ज्या वस्तू आहेत म्हणजे ज्या अ, पेढा आहे किंवा फरसाण आहे यावरती असायला नको होत्या, तर दुसरीकडे अ, पाच ते दहा टक्के परिणाम मिठाईच्या दुकानात ग्राहकांवरती झाला आणि त्यांचे पाच ते दहा टक्के ग्राहक जे आहेत ते कमी झाल्याचं एका महिन्यात त्यांना पाहायला मिळतं आहे. आणि एकंदरीतच महिन्याभरानंतरचं मिठाईच्या दुकानातलं जीएसटी लागू झाल्यानंतरचं हे चित्र आहे. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, औरंगाबाद.